मायानगरी असणाऱ्या मुंबईत आपल्या हक्काचं सुरक्षित घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. याआधी अनेक सरकार येऊन गेली, पण त्यांनी मुंबईकरांच्या घरांच्या पुनर्वसनाकडे सपशेल कानाडोळा केला. त्यामुळे मुंबईकरांना झोपड्यांमध्ये, धोकादायक घरांमध्ये खितपत राहावं लागलं. मात्र मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं झोपडपट्टी मुक्त मुंबई करण्याचा निर्धार केला आहे. मुंबईकरांना त्यांच्या हक्काचं आणि सुरक्षित घर मिळालं पाहिजे यासाठी वेगवान पावलं उचलली जात आहेत. यामुळेच गेल्या अनेक वर्षांपासून मुंबईतल्या रखडलेल्या 228 झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प पूर्ण करण्याचा निर्णय आपल्या सरकारनं घेतला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका, म्हाडा, सिडको, महाप्री, MIDC, महा हाऊसिंग, शिवशाही पुनर्वसन प्रकल्प, MMRDA या महामंडळ आणि प्राधिकरणांच्या माध्यमातून हे प्रकल्प पूर्ण केले जाणार आहेत. तर यातून तब्बल 2,18,931 घरं बांधण्यात येणार आहेत. त्यामुळे आता लवकरच मुंबईकरांना त्यांचं हक्काचं आणि सुरक्षित घर मिळणार आहे.